अतिदुर्गम मेळघाट क्षेत्राच्या Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या कढाव ते दुनी रस्त्याचे बांधकाम गेल्या दोन वर्षापासून कासव गतीने सुरू असल्यामुळे परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. जवळपास तीन कोटी रुपयांपेक्षा जास्त शासनाचा निधी खर्च करून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बांधकाम केले जात आहे. गंभीर बाब अशी की श्याम बाबा कन्स्ट्रक्शन कंपनी वर्धा ही कढाव ते दुनी या रस्त्याचे बांधकाम करीत आहे. मात्र परिसरातील नागरिकांनी या रस्त्याचे बांधकाम नियमबाह्यरित्या व निकृष्ट दर्जाचे केले जात असल्याचे आरोप केले आहे. संबंधित कंत्राटदार कंपनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेला विश्वासात न घेता तसेच विभागातील अभियंत्यांच्या अनुपस्थितीमध्ये मनमर्जीप्रमाणे काम करीत असल्याचे सुद्धा निदर्शनास येत आहे. या रस्ता बांधकामामध्ये अंदाजपत्रकानुसार कच्च्या मालाचा वापर सुद्धा केला जात नसल्याचे प्रत्यक्षदर्शनी समजते, ज्यामध्ये प्रामुख्याने लाल मुरूम, काळी मातीचा वापर सर्रास केला जात आहे. इतकेच नव्हे तर क्रशर मटेरियल, गिट्टीचा मालसुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाचा वापरून शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी व्यर्थ घालण्याचा प्रयत्न केला जात आहे. संबंधित मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील अभियंत्यांचे सदर कामाकडे कोणतेच लक्ष नसल्यामुळे आणि संबंधित कंत्राटदार कंपनीला संशयास्पद अभय दिले गेल्यामुळे कढाव ते दुनी या रस्त्याचे काम कासव गतीने आणि निकृष्ट दर्जाचे केले जात आहे. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर लवकरच रस्त्याची दयनीय अवस्था होणार अशी शक्यता नागरिकांनी व्यक्त केली आहे.
पण याच्यामध्ये काय आहे की सुरुवातीचा भाग सोडून दे देण्यात आला. त्या शेतकऱ्याला जा जाणीवपूर्वक त्यांनी समजावून सांगितलं, त्या शेतकऱ्यांनी अडचण निर्माण केली आणि सुरुवातीचा भाग सोडून आतला भागाचं काम चालू आहे. आतमध्ये रपटे बांधणं सुरू आहेत, मुरुमकाम सुरू आहे, बाकी काम सुरू आहे, खोदकाम सुरू आहे रस्त्याचं, पण सुरुवातीचा भागच सोडून दिला. त्यामुळे रस्त्याला कनेक्टिव्हिटी राहिलेली नाही आहे आणि कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे हा शासनाचा जो निधी आहे, साधारणतः साडेतीन चार करोड रुपयाचा रस्ता आहे हा हा सर्व व्यर्थ होऊन राहिला आहे. त्याचा काहीच कुठल्याच शेतकऱ्याला उपयोग होत नाही आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. अधिकारी लोक काही येत नाहीत, बघत नाहीत, लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे सुरुवातीचा रस्ता सोडून जिथे जिथे कॉन्ट्रॅक्टरला बे फायदा मिळतो आहे अशाच ठिकाणच्या रस्त्याचा तो क- काम करतो आहे, बाकी रस्त्याकडे तो दुर्लक्ष करतो आहे. आजही रस्त्यावरती सगळा चिखल साचलेला आहे आणि स मुरुम काम व्यवस्थित नाही वाप होत आहे. मुरुमाची क्वालिटी नाही आहे, लाल रंगाची माती मुरुम म्हणून वापरली जात आहे.
म्हणून संबंधित विभागाने वेळीच लक्ष घालण्याची व योग्य ती कार्यवाही करण्याची खरी गरज निर्माण झाली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.